गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत करत आहे प्रत्येकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सगळ्याजणी? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर माझी तर झालेली आहे दिवसाला सुरुवात आणि सकाळी सकाळी म्हणतो ना उद्योग काहीतरी, तर तोच प्रकार चाललेला आहे. घरातलं नसलं तरी माणसाला बाहेरचं टेन्शन असलं आणि बाहेरचं नसलं तर घरातलं असतं. हे टेन्शन मी तर म्हणजे डोकं फुटून जायचं हे टेन्शन घेऊ घेऊ ह्याचं त्याचं. आणि आता वातावरण चेंज होत आहे, तर त्यामुळं ना खूप असं सर्दी झाल्यासारखी झालेली आहे. तर तेच इथं मी गॅसवरती ठेवून घेतलं. आणि दुष्काळात तेरावा महिना म्हणल्यावर लाईट अजिबात चालत नव्हतं. आज त्याला काय झालं काय माहिती, तर तेही चाल चालत नव्हतं. मग नंतर हे केलं, तर यामध्ये पातेल्यामध्ये मी काय केलं ते ना आलं आणि गूळ थोडंसं आणि पाणी हे छान असं उकळायला ठेवलं होतं ठेचून, आणि तेच मी घेणार होते, कारण थोडासा घसा असा हे झाल्यासारखं झाला आहे खराब, जसं वाटतं की सर्दी होती की काय अंदाज, ते चाललेलं होतं. आणि कृष्णाचे पेपर चालू आहे, तर त्याचं चाललं होतं पेपरची परीक्षा, कारण मुलांना या यावेळेस सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांना अजिबात टेन्शन वगैरे नको वाटतं काय द्यायला, काही बोलायला नको. आणि कृष्णा तर खूपच आपला हे आहे, तर अभ्यासाला सकाळीच उठलेला असतो तो, तर त्याच्याबरोबर मलाही उठायला लागतो. म्हणजे आता मुलांचा अभ्यास म्हणतो म्हणतो बघा, मुलांपेक्षा जास्त तर आपलीच परीक्षा म्हणल्यासारखं असं, त्यांना उठवायचं, त्यांचं उरकून द्यायचं, त्यांना सगळं क करायला लावायचं, त्यांना काय हवं नको ते पाहायचं. आणि ते ते जर अभ्यास करत असेल तर आपणही त्यांच्याबरोबर बसून राहायचं म्हणा, किंवा मोबाईल वगैरे काही बघायचं नाही किंवा काही हे करायचं नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. तर हे बघून बघून अशामध्ये काय झालं आहे ना, अजिबात झोप अजिबात कसलीच पूर्ण होत नाही. तर त्या झोपीचा इफेक्ट म्हणून की काय असं एकदम डोकं जाम झालं आहे. आणि त्यामुळेच मला थोडंसं आलं वाटून ठेचून शिजवून जर घेतलं ना तर थोडंसं बरं वाटेल, गळ्याला आराम पडेल. तोच प्रकार चालला होता. आणि स्वयंपाक सकाळचा टाईम असल्यामुळं ह्यांचा डबा मात्र झालेला होता, पण म्हणतो ना काही शिल्लकचं काम ते राहिलेलं होतं, तेच करत करत तुमच्याशी गप्पा मारत मारत चाललं होतं. आणि मुलांचं म्हणाल तर त्यांना असं वाटतंय आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि आता आम्ही थंड खायला पाहिजे, ग काही पण जे असेल ते थंड. तर कृष्णाचं तेच चाललं होतं, माझ्यासोबत अट्टास करत होता की मम्मी मला हे खायचं आहे ते खायचं. तर मी बोलली नाही, बोलली म्हणलं आता जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत अजिबात असल्या कुठल्याच गोष्टी खायच्या नाही, जे काय असेल ते घरातलं खा. पण त्याचं म्हणणं होतं की नाही आता दिवस उन्हाळा चालू झाला. अरे म्हणलं उन्हाळा नाही चालू झाला, जरी आता ऊन लागत असलं तरी पण पेपर होईपर्यंत नको खाऊस काही. तर त्यामध्येच आमच्या दोघांमध्ये बहेस चालू होती. तो बोलत होता मला, मी बोलत होते त्याला, पण समजून सांगणं आपलं आपलं काम आहे. आणि शेवटी तो समजला. त्यामुळं काय होतं ना, या दिवसामध्ये खरंच पेपर जवळ येतात, ऊन पडतं वेगळं, सकाळची वाजते थंडी आणि दुपारून लागतं ऊन, अशी कथा आहे. तर त्यामुळं होईन तितकं मुलांची काळजी घ्या, होईन तितकं त्यांना पाणी जास्त प्यायला द्या, तिखट खायला कमी द्या.
कारण आता आपण मुलांना बघा आपणच हे करू शकतो, कारण पेपरचे दिवस आहेत आणि आता मुलांना सर्दी खोकला हे असं होणं काही हे नाही आहे. तर त्यामुळे आपल्यालाही त्रास, त्यांनाही त्रास. आणि मला म्हणाल तर तसंच झालेलं आहे. मला ना ह्या मुलांची त्यांच्यासोबत उठून त्यांना अभ्यासाला बसवून, तर आपण सगळ्यांची काळजी घेतो बघा, पण स्वतःची घेत नाही. तर तोच प माझ्यासोबत झालेला आहे. मीही सर्वांची काळजी घेते. मुलांना सांगितलं, मुलांना गरम पाणी दे किंवा बाहेरचं खायला नको देऊ, जे लागेल तेव्हा त्यांना थोडं थोडं का होईना पण लागेल तेव्हा त्यांना बनवून घे, कारण पेपरचा टायमिंग आहे, त्यांना नको वाटतं डिस्टर्ब करायला. कुठला ताण मुलांना द्यायचा नाही. घरामध्ये आपल्यामध्येही संभाषण करताना थोडं व्यवस्थित संभाषण करायचं, कारण मुलांच्या मनामध्ये तेच नको की बाबा असं आहे तसं आहे, माझ्या घरामध्ये असं, माझ्या घरामध्ये तसं. बघा प्रत्येकाच्या घरामध्ये ताणतणाव असतं, दोघांमध्ये म्हणा किंवा दुसऱ्यांचा ह्याच्यामध्ये म्हणा. तर मुलांचे पेपर आहेत, झालं शक्य आपल्याला तर बारा महिने आपण मुलांसोबत तसं काही संभाषण करायचंच नाही, म्हणजे कुठल्याच बाबतीत टेन्शनचं म्हणा, होईल तितकं आनंदी राहायला राहायचं. मुलांनाही मग चांगलं वाटतं आणि त्यांच्या डोक्यामध्ये वाटतं की आपली फॅमिली छान आहे, आपल्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम नाही असं तसं. कारण एवढे एवढले मनं त्यांच्या डोक्यावरती ज्या गोष्टी गिरवून बसतात ना, आपलं ते ऐकतात, आपल्याला वाटतं त्यांचं लक्ष नाही आहे आपल्याकडे, पण आपली मुलांचं लक्ष, अभ्यास करू द्या काही करू द्या, त्यांचं मात्र सगळं लक्ष आपल्याकडंच असतं, कान पूर्णपणे आपल्याकडं असतो. त्यामुळं होईन तितकं भांडण तिंटण किरकिरे वगैरे घरामध्ये अजिबात करू नका. जरी केल्या तरी मुलांच्या माघारी, म्हणजे बघा ते क्लासला गेले असतील, कुठल्या गोष्टीचं तुम्हाला सिरियस संभाषण काय करायचं आहे क्लासला गेल्यावरती किंवा शाळेत गेल्यावरती करा, पण त्यांच्यासमोर अजिबात करू नका. म्हणजे कसं असतं बघा, सासूबाई माझ्या अशा बोलल्या, दीरबाई असे, दीर असे बोलले किंवा जाऊबाई असे बोलल्या किंवा भाऊ असा बोलला, बहीण, आपलं काय आपल्या दोघांमध्येच होत नाही, पण ह्या नातेवाईकांमधनं आपल्यामध्ये बोलत बोलत म्हणजे तरकट्यामध्ये तरकट्यावरती उतरतो आपण, तरकट्याचं रूपात रूपांतर ते भांडणामध्ये होतं. आणि मुलांचं काय होतं हे ऐकून ऐकून त्यांना वाटतं आपल्या घरामध्ये तर बाबा सारखी भांडणंच असतात, हे सतत भांडतच असतात, मग पेपरला गेली काय, कुठं बाहेर गेली काय, मग त्यांच्यामध्ये मनात चिडचिडपणा आणि तिथंही गेलं तरी मग त्यांचं मन अजिबात लागत नाही. त्यामुळं होईन तितकं आपल्या मुलांची काळजी आपणच घ्यायची. जेवढं आपण त्यांचं आरोग आरोग्य सांभाळतो तेवढी त्यांची मानसिकता पण सांभाळणं हे आपल्याच आपल्याला गरजेचं आहे. कारण आताचं बघा आपल्याला एवढं टेन्शन आहे, एवढी दगदग आहे आपल्या मागं, तर नको आहे आपल्या मुलांना आत्तापासूनच नको आहे ते. यामुळं होईल तितकं आणि शक्यतोवर त्यांना दुसऱ्यांचा विचार करणं सोडूनच द्या मी तर म्हणेल. आणि मी आत्तापर्यंत खूप विचार करत होते सर्वांचा, हे असं म्हणलं ते तसं म्हणलं, पण दुसऱ्यांचं काम असतं आपल्या घरामध्ये आग लावणं, तर त्या आगीपासून आपण समजायला पाहिजे आपल्याला की हां समोरच्यांना आग लावलेली आहे आपल्या घरामध्ये, त्यांना माहिती बरोबर आपण असं बोललं की त्या दोघांचं बिघडतं, आपल्या दोघांचं बिघडलं की ते खुश हॅप्पी, कारण त्यांचं कामच ते असतं, ते बरोबर करतात, पण आपल्याला समजत नाही. आपण त्यावरतीच म्हणतो ना ते तुनतुनीची तारा <laughs> नाचत बसल्यावानी तसं नाचत बसतो आपण आणि त्यांना तेच करायचं असतं. तसं काही करायचं नाही, होईल तितकं आपलं कुटुंब छान आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा.
आणि मुलांचे खरंच हे आपले दिवस कसे आपण लहानाचे मोठं झाले इथपर्यंत आले हे आपल्याला कळलं नाही, तसेच आपली मुलंही कधी लहानाची मोठी होतील. आता आपल्याला मस्त त्यांच्या चिडचिड होते आपला, कारण त्यांचं सगळं करायला लागते, चिडचिड होते, ताणतणाव होतो. पण बघा आता जेवर लहान आहेत तोपर्यंत आपल्यापाशी राहतील. जसे आपल्या आईवडिलापासून आपण लांब आहोत तसे आपली मुलंही शिक्षणाच्या बाबतीत म्हणा किंवा दुसऱ्या कशाच्या कामानिमित्त म्हणा तेही काही आपल्यापाशी राहणार नाहीत, तेही आपल्यापासून लांब जातील. तेव्हा आपल्याला कळेल की बापरे मुलं आपली मोठी झाली आणि लहान <laughs> लांब गेली. त्यामुळं होईल ते क्षण मुलांसोबत खरंच आनंदामध्ये घाला. होईल तितकं मोबाईलपासनं टी व्हीपासनं स्वतःही लांब राहा आणि मुलांनाही दूर ठेवा, कारण हे क्षण बार बार येत नाहीत. आताचं आयुष्य तर कसं चाललेलं आहे तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही आहे. होईल तितकं आपल्या मुलांसोबत म्हणा, आपल्या मिस्टरांसोबत वेळ घालवा, बाकीच्या गोष्टीपासनं लांब राहा. तुम्ही म्हणाल आता सगळा वेळ ह्यांनाच द्यायचा म्हणल्यावर स्वतःला स्वतःलाही वेळ द्या, कारण त्यांना जर वेळ दिला तर तोच वेळ आपला आहे. तर आपण स्वतःलाही स्वतःकडेही लक्ष द्यायचं आणि घरातली कामंही काय करतच राहणार आहोत आपण, हे आपलं आयुष्य आहे. तर हे तर काम आपल्याला करायलाच लागणार आहे, जसं की मी आता करत आहे. करत करतच तुमच्यासोबत विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ताईंनो. तर पटलं मला तर वाटतं बऱ्याच जणांना पटन, कारण बऱ्याचदा भांडणं आपल्यामध्ये कशा कुठल्या गोष्टीवरनं होतात की आपल्या दोघांचं काहीच नसतं. बऱ्याचदा भांडण होतं हे तिसऱ्या व्यक्तीमुळंच होतं. कोणाचा तरी आपण जरी खुश असलो, कोणाचा तरी फोन येतो, हॅलो तिकडनं काय म्हणलं, त्यावरती संभाषण आपलं घंटाभर त्यावरती चाललं, चा चांगलं चालतं थोडंसं, पुन्हा हे असं म्हणला तसं म्हणला झालं, त्यावरनं सुरू होतं रामकथा. कारण माझ्या बाबतीत असंच घडतं, त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते. कारण दोघांमध्ये काहीतरी वेगळं कारण झालं की लगेच चालू होतं. तर असं न करता आपल्या परिवारासोबत आनंदी वेळ घालवा, छान छान हे करा, छान छान मस्त होईल तितकं आयुष्य आनंदी जगण्याचा प्रयत्न करा. तर चला तुमच्याशी गप्पा मारत मारत स्वयंपाक माझा झालेला आहे. आता झाडलोट हे करून घेत आहे. आणि तुम्हाला जर पटले विचार तर नक्की चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. आणि हां, तुमच्यामध्ये कसं संभाषण होतं, कुठल्यावरनं <laughs> चिडचिड होते म्हणा किंवा भांडण वगैरे कुठल्या गोष्टीवरनं लागतं हे नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.